दोन पाच वर्षापूर्वी झालेल्या साधू हत्याकांडाच्या प्रकरणाशी परत संबंध जोडला गेला आणि या अतिशय संवेदनशील अशा घटनेसंदर्भात माझी भूमिका मांडण्यासाठी मी आज या ठिकाणी आहे. आलेल्या सर्वच माध्यमांचं मी मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतोय. पाच वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये जी साधू हत्याकांडाची दुर्दैवी घटना घडली, अतिशय संवेदनशील अशा विषय आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन चार्जशीटसुद्धा दाखल झालेली आहे. या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे. या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही. मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून शा सरकारने मला पोलीस संरक्षणसुद्धा दिलेलं आहे. पण हे करत असताना माझ्यावरती कालपासनं समाज माध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये की त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे, मी मुख्य आरोपी आहे असा सं संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन होली झालेली आहे. या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबामधल्या सगळे चौकशी एजन्सीला दिलेले आहेत, आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेलं आहे. या प्रकरणामध्ये माझं कालपासनं माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे. काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो, पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे. माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला कॉलेजला आहे, तो मला फोन करून सांगतो, पप्पा माझा मित्र, तुझा बाप गुन्हेगार आहे, खुनी आहे, त्याने पैसे खाल्लेत का, त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का, असे करून त्याचं हॉस्टेलला राहणं कठीण झालंय. त्याचा आज पेपर आहे, काल पेपर होता, आज तो पेपर द्यायला जात नाही. राजकारण राहिले एका दुसऱ्या बाजूला, मला राजकारणातनं संपवायचं असेल संपू द्या, मला काही म्हणणं नाही, परंतु माझ्या कुटुंबाला जो त्रास होतोय ती भूमिका मांडण्यासाठी मी आज इथं आहे की अत्यंत प्रामाणिकपणाने मी काम करतोय आणि आज जे माझ्या कुटुंबाला जे भोगावं लागतंय, खास करून माझ्या मुलांना, माझी छोटी मुलगी आहे सात वर्षाची, ती टी व्हीवर बघून रडते, मला विचारते, पप्पा हे काय चालू आहे, तुम्हाला का सारखं दाखवतायत, तुम्हाला गुन्हेगार का सांगतायत. माझा मुलगा सतरा वर्षाचा आहे, मुंबईला पहिल्यांदा तो गेला आहे हॉस्टेलला, त्याला तिथं मित्र चिडवतात त्याच्या हॉस्टेलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळं गाण्यासाठी कमेंट येत आहेत. आमचं जगणं मुश्किल केलेलं, माझ्या मुलांचं ठीक आहे, माझं व्यक्तिगत मी सगळं फेस केलं असतं. मी अत्यंत संघर्षातनं आलेला कार्यकर्ता आहे, अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतोय, परंतु या राजकारणासाठी माझं अख्खं राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल, परंतु यामध्ये माझे कुटुंब, माझी मुलं भरडली जात आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की या अत्यंत संवेदनशील अशा विषयामध्ये मी त्या महंत साधूंना जे पूजनीय आहेत, आमचं दैवत आहे, त्यांना पोलिसांच्या विनंतीवरनं मी वाचवायला गेलो. आणि जर एखाद्या अशा अडचणीच्या ठिकाणी कोणाला मदतीसाठी गेलं आणि तो गुन्हा असेल तर मी त्यांना मदतीसाठी गेलो होतो आणि याच्यामध्ये माझं कुटुंब भरडलं जात आहे. मी खरंच मनापासून सगळ्यांना विनंती करतोय की याच्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास होतोय. राजकारण एका बाजूला, परंतु इथं माझं कुटुंब भरडलं जात आहे. एवढीच माझी विनंती सगळ्यांना आहे. कृपया याच्यामध्ये वेगळा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याला वेगळा कुठला रंग देण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.
आपण जो भाजप प्रवेश केला, ह्यात भाजपकडून किंवा संघ किंवा विश्व हिंदू परिषदेकडून आपल्यावरती ही टीका होत होती, मग आपण दबावात्मक भूमिका घेऊन तिथे प्रवेश केला का, असाही सवाल आता विचारला जातोय.
माझ्यावर कुठलाही दबाव नाही आणि या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपावरती मला कुठलंही स्टेटमेंट द्यायचं नाही.
तुम्ही ज्यावेळेस भाजपामध्ये पक्षप्रवेश केला होता, कारण सुरुवातीला तुम भाजपानेच तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केल्याच्या अशा अनेक टीका सुद्धा उडवल्या होत्या आणि पुन्हा भाजपामध्ये पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर नेमकी तुमची कुणासोबत चर्चा झाली होती आणि त्यावेळेस या सर्व प्रकरणाचा संदर्भ कुठेतरी तुम्हाला विचारला गेला होता का?
त्या भाजप पक्षप्रवेशाच्या वेळेस स्थानिक भाजपाच्या नेतृत्वाशी माझी चर्चा झाली होती आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता. त्यावेळेसचे आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्षप्रवेश केलेला नाही. मी स्वखुशीने, मी माझ्या पूर्ण विचारांती तो प-, पक्षप्रवेश केलेला.
आता आपली पुढची भूमिका कशी असणार आहे?
माझी पुढची भूमिका काय नाही, माझी भूमिका हीच आहे की जे माझे या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझ्या आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय. माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे. माझ्या, माझ्या मुलाला कॉलेज सोडणं, आता त्याला कॉलेज सोडावं लागतंय, त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय. आमच्या राजकारणाचा त्याचा काय संबंध आहे? आणि तो मुंबईला राहतोय. एवढं वाईट एखाद्या बापाबद्दल जर मुलाला त्याची जिथं दीडशे किलोमीटर तो आहे, सतरा वर्षाचा, अजून तो सज्ञान नाही, आणि अशा मुलाला जर त्याच्या बापाबद्दल त्याचे मित्र त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही, काय अवस्था असेल बाप म्हणून माझी? आयुष्यभर मी ते तसंच घेऊन फिरणार का? आता ही लढाई माझी माझ्या मुलांसाठीच आहे, राजकारण एका राहिलं बाजूला. त्यामुळे राजकीय भूमिकेबद्दल मी इथं बोलायला आलेलोच नाही. माझं कौटुंबिक पार्श्वभूमी, माझ्या कुटुंबाला होणारा त्रास हे मांडायला मी इथं आलेलो आहे.
आपण आपण जेव्हा प्रवेश जो केला तर वरिष्ठांशी वगैरे तुमचं कोणाशी BJP च्या वरिष्ठांशी बोलणं झालं होतं का, की फक्त तालुका अध्यक्ष किंवा इथे खासदार यांच्याशी बोलून हा प्रवेश झाला?
माझं या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या सांगण्यावरून मी पक्षप्रवेश केला.
माहिती अशी समोर येते की आले होते, त्यांची आता काय भूमिका असणार आहे आता?
नेमकी काय चर्चा झाली?
मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही. कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय, समाज माध्यमामध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही. मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा प्रयत्न करतोय. कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, कारण की मी त्यांच्यासोबत आहे. माझा विश्वास आहे कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील.
या सर्व प्रकरणामध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे का?
माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही.
तर माहिती समोर अशी येते की आपली एका वरिष्ठ नेत्याची बैठक झाली, त्यांनी आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आश्वासन दिलं होतं, तसंच दोन हजार एकोणतीसला उमेदवारी देऊ असं आश्वासन देखील दिलं होतं. त्यानंतर हा प्रवेश झाल्याचं सांगितलं जातं.
माझं वरिष्ठ भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी चर्चा या संदर्भात झालेली नाही, अशा कुठलाही शब्द नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये काम करणार आहे. ते सत्तेच्या सोबत राहून त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं, सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोचणं हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या योजना घेऊन लोकांपर्यंत जावं, त्या लोकांच्या अडचणी दूर कराव्यात, एवढाच प्रामाणिक हेतू होता माझा.
सर, प्रसारमाध्यमांवर अशी चर्चा आहे की भाजपामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला आणि चोवीस तास परत स्थगित करण्यात आला, हा भाजपाचा स्टंट असू शकतो का? काय सांगाल?
नाही, या बाबतीत मला काहीच म्हणायचं नाही.
आता ज्या पक्षातून आपण इकडे प्रवेश केला त्या पक्षाच्या सुप्रिया सुळे असतील किंवा इतर मोठे नेते आहेत, त्यांच्याशी काही तुमचा संपर्क झाला का? त्यांनी तुम्हाला काही फोनवरून असा चर्चा झाली का?
नाही, माझा कोणाशी काही संपर्क झालेला नाही.
तुम्हाला जिल्हा परिषदेचे अध्यक्षाचं काहीतरी आमिष दाखवलं भाजपने आणि ते त्या पक्षाचा किंवा इतर पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही.
नाही, असं काही
तुम्ही नवीन भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला लगेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे करणार, म्हणजे हे लोकांना आवडलं नाही.
असं असं काहीच माझं बोलणं झालेलं नाही.
ज्यावेळेस पक्षांकडून तुम्हाला स्थगिती देण्यात आलेली आहे, ज्यांनी तुमचा पक्षप्रवेश करून घेतला, ज्या पक्षप्रवेशामध्ये स्वतः पालघरचे खासदार उपस्थित होते, जिल्हा अध्यक्षाच्या मार्फत हा पक्षप्रवेश झालेला आहे, स्थगिती मिळाल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया दिल्या त्यांनी?
नाही, माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही. मी माझ्या कुटुंबासोबत आहे. आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशीच बोललेलो नाही.
सीपीएमला तिथे डॅमेज करण्यासाठी आपला प्रवेश त्यांनी स्वीकारला असं पण असं सुद्धा सांगितलं जातं, काय नाही?
नाही, ते मला माहीत नाही. दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार?
पण आता पुढची रणनीती तुमची काय असणार?
काहीच नाही, माझी रणनीती काहीच नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्यांचा त्या निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि तेवढाच माझा त्या घटनेशी संबंध आहे. परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमाने आणि माझं माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी माझं भूमिका मांडण्यासाठी मी इथे आहे.
नेमकी काय परिस्थिती होती त्या दिवशी, ज्या दिवशी गडचिंचले प्रकरण झालं त्यावेळची नेमकी परिस्थिती काय होती आणि तुम्ही तिथं का पोहोचला होता?
मी सगळी ती माझं स्टेटमेंट ही सी I डीच्या तपासाकडे दिलेलं आहे. माझं स्टेटमेंट मी सगळ्या आपल्याकडे पोचवलेलं आहे. मी पोलिसांच्या विन विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो.
एका फॅक्ट चेक अहवालानुसार तुम्ही तिथे उपस्थित होता, तुमच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यानंतर या संदर्भातली चौकशी आहे ती सीबीआयकडे जावी आणि एन I एने चौकशी करावी अशी त्या अहवालात मागणी केलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
मी या देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन कोणतीही चौकशीला समोर जायला मी तयार आहे. सी I डीने केले, सी बी आयची चौकशी अजून दुसरी कुठली असेल, मला काही हरकत नाही, मी त्याच्यासमोर जायला तयार आहे.
आता परत विश्व हिंदू परिषद किंवा संघ किंवा इतर भाजपाचे काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते हे तुमच्यावरती सातत्याने आरोप करतायत सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यांना काय आवाहन करणार आहात?
मी सगळ्यांना अतिशय हात जोडून आवाहन करेन की यामध्ये माझं कुटुंब प्रचंड वेदनेमध्ये आहे. या प्रकरणाशी आणि माझा एक साक्षीदार म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून मी तिथे गेलो, एवढा माझा संबंध आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करेन की याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला मला बदनाम करण्यात येऊ नये, एवढीच मी विनंती करतोय.
आपण आताच सांगितलं की प्रसारमाध्यमं असतील किंवा इतर जे समाज माध्यम आहेत त्यांच्यावरती तुमची बदनामी झाली, मात्र ही बदनामी नसून जे आरोप जे आहेत ते भाजपचे होते, ते प्रसारमाध्यमांचे नव्हते. तीच त्याच बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर आल्या, मग त्याच भाजपमध्ये तुम्ही प्रवेश करताय.
नाही नाही, आरोप आणि आरोपी ह्याच्यामधला तो फरक आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये कुठले आरोप झाले, आता कुठले त्याच्यात मी प्रवेश करतोय असं नाही. सगळ्या चौकशी चौकशी पूर्ण झालेली आहे. सी I डीने चौकशी केलेली आहे, त्याच्यामध्ये चार्जशीट सुद्धा दाखल झाले, त्याच्यामध्ये मी आरोपी असण्याचं कारणच नाही. धन्यवाद.